नमस्कार मंडळी, मी कशिश बारे कोकणचो चाकरमनी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी अशी आशा करते की तुम्ही सगळे मस्त आहात, मजेत आहात, खुशाल आहात, आयुष्य मनसोक्त मोकाटून जगत आहात. मंडळी, असंच आयुष्यभर सुखी समाधानी राहा, कारण आयुष्य एक असं कोड आहे ना, जे जगल्याशिवाय सुटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्य हे क्षणभंगूर आहे. एकदा निघून गेली वेळ ही पुन्हा माघारी येत नसते. त्याच्यामुळे जो क्षण ज्या क्षण जसा पदरी पडेल तो क्षण तसा जगून घ्या. बाकी हे सगळं पटलं तर घ्या, नाहीतर मग सोडून द्या. तर मंडळी, सध्या कोकणामध्ये शिमगोत्सवाचं वातावरण चालू आहे. सगळीकडे मस्त धमाल मस्ती चालू आहे, घरोघरी पालखीचं आगमन होत आहे. तर तुम्ही बऱ्याच रील्स किंवा इतर प्लॅटफॉर्म्समधून तुम्हाला माहिती कळलीच असेल की नक्की शिमगा हा काय आहे. किंवा ज्यांना माहीत आहे त्यांनासुद्धा आणि ज्यांना ज्यांना नसेल माहीत त्यांनासुद्धा मी पुन्हा एकदा सांगू इच्छिते की शिमग्याला म्हणजे फागपंचमीपासून आमच्या शिमग्याला सुरुवात होते. फागपंचमीला पहिली होळी पेटवली जाते. तेव्हा काही ठिकाणी म्हणजे पालखी देवळाबाहेर निघते, तर काही ठिकाणी नाही निघत. काही ठिकाणी 10व्या होळीला म्हणजे जो मोठा होम पेटवला जातो तेव्हा पालखी देवळाबाहेर निघते. तर मंडळी, असेच आमच्या देवळातले जे देव आहेत ते या दिवशी पालखीत बसून प्रत्येकाच्या घरोघरी जातात. आणि हीच खासियत आहे शिमग्यामध्ये की इतर ठिकाणी आपण देवाला भेटायला देवळात जातो, पण शिमग्यात कोकणामध्ये देव स्वतः पालखीत बसून आपल्या भक्ताच्या घरी भेटायला येतो. तर अशा प्रकारे पहिले 10 दिवस 10 होळी पेटवल्या जातात, म्हणजे रात्री 10 होळी पेटवल्या जातात आणि 10व्या होळीच्या दिवशी मोठा होम पेटवला जातो. आणि त्या दिवशी पालखी आपल्या त्या होळीला 5 फेऱ्या मारते आणि त्याच्यानंतर ज्यांचं नवीन लग्न झालेलं असतं ती लोकं त्या होळीमध्ये आपला होमात नारळ टाकतात. अशा प्रकारे हा शिमगा उत्सवाला सुरुवात होते फागपंचमीपासून. आणि तसंच फागपंचमीला जे आपले खेळी असतात ते गावाच्या बाहेर जातात, त्याला गावभोवणी असं म्हणतात. बऱ्याच ठिकाणी असं असतं की प्रत्येक म्हणजे कोकणामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वेशीनुसार वेगवेगळ्या पद्धती आहेत, परंपरा आहेत. तसंच आमच्या तळवली गावामध्ये श्री सुकाई देवीची जेव्हा ग्रामदेवतेची जी पालखी आहे ती फिरत असताना आमच्यासुद्धा काही वेगळ्या चालीरीती आहेत, परंपरा आहेत, प्रथा आहेत. त्या तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची इच्छा आहे, म्हणून मी तुम्हाला पाठवत आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आमच्या वाडीमध्ये पालखीचं आगमन झालेलं आहे आणि तुम्ही आता तो पालखी सोहळा थोडक्यात पाहिलाच आहे. आणि यापुढे सुद्धा पाहणार आहेत. अजून अर्धीच घरं झाली तर अर्धीच वाडी झाली, अजून आमची संपूर्ण घरं बाकी आहेत, आमची घरं बाकी आहेत.
हा.
संतोष काका, आज स्पेशल काय जेवायला?
हो, अरे बाबा, आज व्हाईट पुलाव, छोले, मस्त एकदम.
मस्त एकदम. तयारी जोरदार चालू आहे बघा आमच्या मंडळाची.
या सगळेजण या आणि तुमचे सगळे फॉलोवर, सबस्क्रायबर, सगळे सगळे करा.
सबस्क्रायबर्स.
आणि कोण सबस्क्राईब नसेल त्यांना प्लीज प्लीज हा जोडून विनंती आहे, तुम्ही करा, आमचे गावचे कार्यक्रम बघा.
धन्यवाद, धन्यवाद काका. गावी या, गावाला या.
हा, आणि गावाला या, आमच्या कार्यक्रमाची मजा लुटायला सर्वजण गावी या.
येवा कोकण आपलंच असं.
येवा कोकण आपलाच असतं.
हे कोकणवाल्यांनी गावाला mumbai ला कायमचे जात इकडे जमिनी विकून.
जमिनी विकून, जमिनी विकून.
यायला कोकण आमचाच असा आणि जमिनी विकून नाही सोवा
हा हा, आणि परप्रांतीयांना जमिनी विका.
विका सुरुवात केली नाही आणि मग भैये पोहोचेर मागू दे इकडे.
हा हा हा, मग परत इकडे बोलणार, अरे परप्रांतीय घुसले. अरे कवडी मोल तुम्ही भावाच्या दरात तुम्ही जमिनी विकता. कोकणकरांनो, थोड्या लाजा बाळगा. एवढं सोशल मीडियाच्या माध्यमातून किती किती लोक तुम्हाला मेसेज देत आहेत, थोडं तरी बघा, थोडं तरी तुम्ही कोकणाकडे बघा.
हे गरम.
काय स्पेशल आज जेवायला?
आज स्पेशल छोले मसाला पुलाव, पुलाव छोले मसाला आणि नळी.
पुलाव स्पेशल. तयारी कुठपर्यंत आले?
झाले तर बहुतेक तयारी झालेली आहे, फक्त आता एक भाजी
एक भाजी बाकी आहे, छोले भाजी बाकी असेल.
बहुतेक बहुतेक झालेली आहे. हा.
आणि अशा प्रकारे आज स्टेजवरती बघितलं तुम्ही की जेवणाच्या कार्यक्रमाची तयारी चालू आहे आणि संपूर्ण वाडीला एकत्र जेवण असतं स्टेजवरती. तर जेवणाची तयारी तुम्ही बघितलंच असेल. मस्त पुलाव आहे, डाळ आहे आणि छोले मसाला स्पेशल भाजी. तर जेवायला आपण स्टेजवरती जाऊच आणि बाकी इतर सुद्धा कार्यक्रम आता थोडक्यात आपण. आणि तसंच आता आपल्यासोबत आहेत अर्णव खोकरे. त्यांनी आता गोमूमध्ये स्त्रीवेशातील गोमू सादर केलेली आहे. तर आपण त्याच्या थोडक्यात त्याची माहिती घेऊया. असं नीट काय बोलतो, तुझं नाव सांग
माझं पूर्ण नाव अर्णव विनोद खोकरे.
आणि गेल्या किती वर्षापासून तू हे सादर करत आहेस
गेल्या 7-8 वर्षापासून तरी सादर करतोय.
आणि आता तू कितवीला आहेस आणि तुला या सगळ्याची आवड कधीपासून लागली
आता सातवीला. म्हणजे मला लहानपणापासूनच आवड होती अशी देवीची, असे खेळात वगैरे नाचायची.
आणि तुझे गुरु कोण आहेत, तू कोणाकडून शिकलेस, तुला कोणी शिकवले,
बेंडल काका,
त्यांचं पूर्ण नाव?
बाबू रामचंद्र बेंडल.
ते सुद्धा आमचे आदर्श आहेत आणि या संपूर्ण गावचे ते लोककलावंत आहेत, त्यांचा आम्ही खूप आदर करतो आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवत आज अर्णवसुद्धा ही कला जोपासत आहे आणि ह्याचासुद्धा आम्हाला सार्थ अभिमान आहे. अर्णव मला माझ्या भावासारखा आहे आणि तो सुद्धा ही कला खूप चांगल्या पद्धतीने सांभाळत आहे आणि पुढे घेऊन जात आहे. आणि आजच्या आमच्या तरुण पिढीचा तो एक उभरता तारा आहे आणि त्याची कला तुम्ही आता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहणारच आहात पुढे. आणि याच्यासुद्धा अगोदरची मी व्हिडिओ टाकले त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पाहिलं असेल की अर्णवची कला आणि अर्णवने खूप छान मेकअप केलेला आहे. आणि अर्णव, तुझं एखादं आवडतं गाणं तमाशातलं किंवा गोमूच्या रूपात तुम्ही जे गाणी वगैरे म्हणता त्यात तुला एखादं गाणं तुझ्या आवडीचं
आहे ना.
बोल.
सख्या सजना हो दे माझी कानबुगडी.
एक होऊन जाऊ दे. तर मंडळी, आता आपल्यासोबत आपल्या तळवली गावचे जे लोककलावंत आहेत बाबू काका बेंडल, जे गावोगावी पोचलेले आहेत प्रत्येकाच्या, तसेच जगभर त्यांची प्रसिद्धी आता होत आहे व्हिडिओच्या माध्यमातून. त्यांचा तमाशा ही त्यांची खूप खासियत आहे. त्याच्यामध्ये त्यांच्यासोबत आपण थोडक्यात आता संवाद साधणार आहोत आणि थोडक्यात त्यांची माहिती घेणार आहोत. नमस्कार काका.
नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही वयाच्या किती वर्षापासून ह्या कारकिर्दीला सुरुवात केली?
मी जवळजवळ 10 वर्ष, 10-11 वर्षाचा होतो.
तेव्हापासून तुम्ही हे काम करताय.
हो हो.
आणि तुम्हाला ही आवड कशी निर्माण झाली?
मला आवड म्हणजे माझ्या आजोबांचा, आजोबा देवळातून यायचे, मंदिरात यायचे, मंदिरातून माझ्या घरी यायचे.
हां हां हां
मी असंच म्हणजे ओटीवरती उभा होतो, तर मला सांगितलं चल तमाशाला साडी नेसशील का, तर मी हो बोललो.
हां.
तिथपासून मला आवड झाली, ते आतापर्यंत आहे.
आणि तुमचे आदर्श कोण किंवा तुम्हाला ही कला कोणी शिकवली?
मला म्हणजे माझे जोडीदार म्हणजे शंकर चव्हाण, ते ऑफ झाले, ते माझ्या संघाचे असायचे, त्यांच्या याने मी शिकलो.
आणि तुम्ही आता जी नवीन नवीन लावणी रचता वगैरे ते तुम्ही कुठल्या माध्यमातून शिकता की तुम्ही तुमचं स्वतःचं स्वतः नवीन घडवता?
हां. नाही नाही, स्वतः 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 स्वतःच.
आणि तुमच्यासोबत ही जी मंडळी आहे त्यांच्याबद्दल तुम्ही काय काय सांगू शकाल?
ती म्हणजे माझ्या पूर्वीपासून वाडवडिलापासून ते आहे, त्यांच्या परंपरेने त्यांच्या संघात मी असतो.
आणि पुढच्या पिढीसाठी तुम्ही काय सांगू शकता कुठला सॉन्ग?
पुढच्या पिढीसाठी मी तयार केलेले आहेत. हा अर्णव कोकरे म्हणून आहे, त्याला तयार केलं आहे.
हां.
पण सुनील कोकरे म्हणून, सुनील चांगले म्हणून आहे, ओमकार दाखवे म्हणून आहे, असे चौघेजण तयार केलेले आहे.
तसंच आमच्या पुढच्या पिढीला तुमचं काही सांगणं आहे का, किंवा ही प्रथा आम्ही पुढे जोपासली पाहिजे याबद्दल तुमचं काही सांगणं आहे?
हो हो हो, आहे आहे. तर हे चालू चालू राहणारच आहे आणि माझी पण इच्छा आहे हे चालू राहायला पाहिजे.
आणि कोकणामध्ये आता हल्ली असं झालं की शहरीकरण खूप जास्त वाढलं आहे, त्याच्यामुळे ज्या ज्या लोककला आहेत त्या सगळ्या आता लोप पावत चालत आहेत आणि आपण ही लोककला जोपासत आहोत, तर त्याच्यावर तुम्हाला काय सांगणं आहे?
होय.
तुम्ही सांगा.
का तर ही परंपरा ती चाललीच पाहिजे, दुसरं काही हो.
चाललीच पाहिजे.
आणि ते राहणार आहे.
आणि तुमची ही इच्छा आहे
हो, माझी इच्छा आहे.
आणि तुमचे जे शिष्य तुमच्याकडे त्यांच्यासुद्धा तुमच्याकडून सुद्धा खूप अपेक्षा आहेत की त्यांनी ह्या जोपासल्या पाहिजेत.
हो, नाही, जोपासणार, मला विश्वास आहे. अर्णव कोकरे हे
काय बोलतो सर ही कला?
आणि त्यांचे संगडे आहेत पाठीमागे, हां, त्यांच्याकडून ही अपेक्षा आहे त्यांना.
हां, ओके, धन्यवाद काका. आणि तुमचे आम्ही सगळे खूप ऋणी आहोत आणि आम्ही सगळे तुम्हाला आमचा आदर्श मानतो. तुम्ही आमच्यासाठी आदर्श लोककलावंत आहेत आणि संपूर्ण तळवली गाव तसेच तळवली गावाच्या बाहेर सुद्धा तुमच्या व्हिडिओ खूप जगप्रसिद्ध होत आहेत. ते सगळे तुम्हाला तुमचा आदर्श मानतात. तर या सगळ्यासाठी तुम्हाला खरंच काका मनापासून धन्यवाद आणि आम्ही सगळे तुमचे ऋणी आहोत. Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद. घरोघरी पालखी विराजमान होताना त्याच्या अगोदर प्रथम पालखीचे ढोल जातात, त्याच्यामागे पालखीचं निशाण जातं, त्याच्यानंतर मग आतमध्ये पालखी जाते. पालखीचे पाय धुतले जातात, त्याची पालखी जी मंडळी आणतात घरी त्यांचे पाय धुतले जातात, त्यानंतर पालखीचे पाय धुतले जातात, पुसले जातात, त्याच्यानंतर पालखीतल्या देवांची आरती होते आणि त्याच्यानंतर मग पालखी घरात आतमध्ये आगमन करते. त्यानंतर जे आमचे गावभवनीचे खेळी आहेत किंवा आमची जी श्री श्री सुकाई देवीची जी खेळी आहेत त्याच्यामध्ये आमची गोमू आणि संकासूर असतात, तसेच बाकी त्यांची इतर तमाशाची मंडळी असतात.
टाळ, तुणतुणा, ढोलकी, शिपळ्या असे विविध त्यांच्यामध्ये त्यांच्यासोबत वाद्य असतात. ती वाद्य घेऊन हा तमाशा सुरू असतो. आणि जसं पालखी आतमध्ये घरामध्ये जाते, तिची जी पूजा अर्चा चालू असते, तिला अर्ज लावत असतात किंवा इतर मंडळी त्यांना त्यांना नारळ वाहतात, पालखीला नारळ देतात, देवीला नारळ देतात, त्यांचे काही मागणे असतील ते मागणे मागतात, पासोडा देतात, ओटी भरतात. जसं जसं ज्याची ज्याची जी इच्छा असते, जी मागणी असते ती मागणी करतात किंवा ज्यांची जी इच्छा पूर्ण होतात त्यानंतर ते त्याची परतफेड करतात. जसं जसं जो जो नवस बोललेला असतात तसं तसं त्याप्रमाणे तिथे नवस ते फेडतात किंवा मग दुसरा नवस करायचा असेल तो नवस करतात. अशा प्रकारे आतमध्ये घरामध्ये तो कार्यक्रम चालू असताना बाहेर आमच्याकडे तमाशा सुरू असतो. त्या तमाशामध्ये संकासूर आणि गोमू हे विविध गाणी किंवा इतर अशा स्वरचित गवळणी बोलतात. नवजात मूल आहे, त्या नवजात मुलाला जी गोमू आहे, जी श्री सुकाई देवी आहे, ती स्वतःच्या ओंजळीत घेऊन त्याला नाचवते. परत तसंच त्याला अलगद हवेत झेलते. आणि हा प्रकार काय आहे, परत त्याच्यासोबत गाणी असतात, गवळण असतात, ते स्वरचित करून ते त्यांना त्या लहान मुलाला खेळवतात. लहान मूल एरवी कोणाकडे जात नाही, ते फारसं रडतं. अशा त्या नवजात नवीन बाळाला घेऊन ही आईशी सुकाई देवी गोमू अलगद नाच करते. ते हे बघण्यासारखं आहे आणि ते सुद्धा मी ती सुद्धा व्हिडिओ याच्यामध्ये अटॅच केलेली आहे.
जे लहान मुलं आहेत त्याच्यावरून पालखीचे देव जातात. तर हा प्रकार काय आहे, जेव्हा पालखी देव घराच्या बाहेर निघते तेव्हा त्या लहान मुलाला उंबरठ्यावरती ठेवून त्याच्यावरती जे गावोणीचे खेळे आहेत ते आणि पालखी हे त्याच्यावरती पाय ठेवून जातात, पाय ठेवून त्याच्यावर जातात. तर ते कशा प्रकारे जातात ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर ते आता तुम्ही बघालच पुढे.
तांदळाची पिशवी कुठे गेली? तांदळाची पिशवी त्याची.
तसंच आमच्याकडे खासियत आहे संकासुराची. संकासूर आमच्याकडे म्हणजे कोकणामध्ये बऱ्याच आख्यायिका आहेत संकासुराच्या. संकासुराने श्री वेद पळवले होते. वेद पळवले होते आणि ते वेद घेऊन तो समुद्रामध्ये जाऊन लपलेला होता. समुद्रात तो एका शंकामध्ये जाऊन लपला होता आणि ते वेद त्याच्याकडून घेण्यासाठी श्री विष्णूंनी मत्स्य अवतार धारण केलं होतं आणि त्याला शंकातून शोधून काढलं आणि त्याला त्याच्याकडून ते वेद परत घेतले. त्यामुळे शंकामध्ये लपला असल्यामुळे त्याला शंकासूर असं म्हणतात आणि शंकासूर या नावाचा पुढे उपभ्रंश झाला आणि मग त्याला नंतर संकासूर असं म्हणण्यात आलं. तर कोकणामध्ये त्याला संकासूर असं म्हणतात. हा शंकासूर हा एक पुराणामध्ये त्याला असुर होता, पण कोकणामध्ये याला देवाची प्रतिमा दिलेली आहे. आणि हे जे वेद होते ते सर्वसामान्यापासून त्यांना सर्वसामान्यांना त्याचे ज्ञान भेटावे म्हणून संकासुराने हे वेद पळवलेले होते. त्याच्यामुळे कोकणामध्ये संकासुराला फार म्हणजे देवाच्या स्थानी मानलं जातं. कुठल्याही कार्यक्रमाची म्हणजेच शुभारंभ करताना जसं आपण श्रीगणेशाला वंदन करतो तसंच प्रत्येक कार्यक्रमामध्ये संकासुराला सुद्धा तेवढंच मोलाचं स्थान असतं. जेव्हा पालखी देवळाबाहेर निघते तेव्हा तर ह्या संकासुराचा आशीर्वाद घेताना जेव्हा खाली आम्ही वागतो, त्याच्या आशीर्वाद घेतल्यानंतर वर उठताना हा संकासूर चोप देतो आणि हा चोप नसतो तर हा संकासुराचा आशीर्वाद असतो. तर अशा प्रकारे तसंच संकासूर हा जे बालगोपाळ असतात, लहान मंडळी असतात, मोठी मंडळी असतात, त्याच्यासोबत थट्टा मस्करी करत जेव्हा पालखी गाव घेत असते तर तेव्हा संकासूर धमाल मस्ती करत असतो. तसंच पोरांनी हू हू असा आवाज केला की त्या संकासूर त्यांच्या मागे पळत सुटतो. त्याची कोणी खोड काढली की त्याची कोणी खोड काढली किंवा त्याच्या घुंगरूला कोणी हात लावला किंवा त्याला हू हू असं करून कोणी हाक मारली, त्याची कळ काढली की संकासूर त्याच्या मागे चाबूक घेऊन पळून जातो. आणि पळणारा कितीही जोरात पळला तरी संकासूर त्याला पकडून त्याला पकडतोच, त्याच्यातून कोणी सुटत नाही आणि त्याला त्याचा बरोबर चोप भेटतो, आशीर्वाद भेटतो. आणि हा आशीर्वाद भेटणं म्हणजे खूप पुण्य असतं. तर हा प्रकार काय आहे किंवा कशा प्रकारे चोप भेटतो, तिची धमाल मस्तीसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
नाही ना? हा.
पाया पड, पाया पड, पाया पड, पाया पड.
काय नाही, पायावर बाबा.
पाया पड, पाया पड, हा पड पाया.
सावकाश सावकाश.
बरोबर आहे, बरोबर आहे.
चला अर्णवच्या घराला.
काय तरी पड नाही पडला जाऊ दे सोड.
अरे बोलला आता.
करता येतच नाही.
पाया पडतो मारू पण मी केलाच नाही तरी पाया पडतो. मी पळणार नाही, मारायला आला ना, मी पळणार नाही.
अरे चिपुडा का चिपुडा का?
पण काय मी केलाच नाही.
आणि पाठवून चांगला असतं.
तो
नाही पाया
हे आता आलं.
पाया पड, पाया पड, पाया पड.
पाया पड, वाक एकदा खाली सांग, विषय संपला.
अंगठ तर पाया पड, ए पाया पड.
तुम्हाला धावता नाही. अरे मी हू केलाच नाही.
हे धावा येत नाही.
अरे तू पाया पड ना, पाया पड ना, सोडून दे.
पाय पड, पाय पड.
हा खाली ठेव.
अरे
हू करणार नाही, मला वागणार नाही.
वाघ खाली लवकर वाघ, लवकर वाघ खाली जमतो, खाली वाघ.
झोपतं खाली. दोन मारलं एकावरती.
हात मागे घेतो तो पण मी हापलोय.